सहकारी दोस्त आपल्या नगरपालिकेचे सी ओ मंगेश देवरे नंतर पी डब्ल्यू डीचे उपाभियंता पाटील साहेब आपले माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब आणि या ठिकाणी सर्व उपस्थित बंधू नव पत्रकार सगळे लोकप्रतिनिधी आलेले प्रेमापुटी आलेले सगळे शासकीय अधिकारी बाकी कर्मचारी देखील आज तहसीलदार यांच्या दालनाचं या ठिकाणी आपले आमदार साहेब यांच्या हस्ते आपण इथं ओपनिंग करत आहोत उद्घाटन करत आहोत ज्यावेळेला इथे एक वर्ष झालं मला ऑगस्टमध्ये येऊन एक वर्ष आल्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे कामं वेगवेगळ्या बागी इथं केल्या गेल्या त्याच्यातील एक पथकी प्रशासकीय जी इमारत आहे इथं <laughs> आदरणीय बनसोडे साहेब आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी पदाधिकारी पत्रकार बांधव आणि मित्रांनो मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा दालनाचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो हे ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे आज जर का आपण पाहिलं तर तहसीलदार आणि प्रांत मला वाटतं हे फक्त नावालाच मोठा दर्जा आहे परंतु त्यांच्या कामाची जर का आपण पर परिस्थिती पाहिली तर मला वाटतं दररोज इतक्या केसेसला त्यांना सामोरं जावं लागतं कदाचित जे असा कार्यक्रम कदाचित राज्य आणि केंद्र सरकारचा यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यांच्याकडे एक न्यायालयाचा दर्जा आहे आणि त्या न्यायालयाच्या दर्जाने ती भूमिका त्यांना न्यायालय देण्याची भूमिका त्यांची असते आणि म्हणून दररोज जो काही कामकाजाचा जो काही मोठा ओढा त्यांच्याकडे असतो हे कामकाज करताना जोपर्यंत अॅटमॉस्फिअर चांगलं राहत नाही तोपर्यंत मला वाटतं ते चांगल्या पद्धतीचं काम करू शकणार नाही जर दहा दहा बारा बारा तास एखाद्या कार्यालयामध्ये बसून कामकाज करायचं असेल समोरच्यांना न्याय द्यायचा असेल तर मला वाटतं पहिल्यांदा आपल्या आजूबाजूचं वातावरण किंवा बसण्याची व्यवस्था ही चांगली असली पाहिजे तर आणि तरच तो व्यक्ती न्याय देऊ शकतो किंवा जर का त्याला दालनच चांगलं नसेल त्याला बसायची व्यवस्था जर का चांगली नसेल आजूबाजूचं वातावरण चांगलं नसेल तर मग एखाद्या दिवस घरचाही राग मारून बाहेर काढून टाक म्हणून आज ज्या दालनाचं या ठिकाणी लोकार्पण होतंय त्या अतिशय सुसज्ज असं दालन या ठिकाणी झालं त्याच्यामुळे मी तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो बांधवने मला सांगताना आनंद होतो की मी गेल्या अकरा वर्षापासून या विधानसभेचं नेतृत्व करतोय हे नेतृत्व करताना मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला प्रत्येक विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीचे अधिकारी मिळण्याचा लाभ परमेश्वर कुटेंनी मिळाला खरं म्हणजे याला साहेब भाग्य लागत आणि हे सगळेच अधिकारी मला आजपर्यंत मग ते पीआय असतील तहसीलदार असतील हा एखादा कुठेतरी चुकलं तर आपला तो, तो विषय होतो परंतु आजपर्यंत मला एक अतिशय चांगल्या पद्धतीचे मग ते तहसीलदार असतील प्रांत असतील पी आय असतील शिव असतील हे सगळ्याच अधिकाऱ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं अर्थात टाळी एका हाताने वाजत नाही शासन आणि प्रशासन हे जोपर्यंत एकत्रित येऊन कामकाज करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने न्याय आपल्याला मिळवून घेता येत नाही आणि म्हणून शासन आणि प्रशासन यांची एक सांगळ घालून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो आपण जर का पाहिलं तर आजपर्यंत मला वाटतं दहा बारा वर्षापासून या शेतकऱ्यांना या ना त्यामध्ये कधी अति अतिवृष्टी आहे कधी अतिशय कडक ऊन आहे वारा आहे सगळा म्हणजे जी काही परिस्थिती ग्लोबलची या ठिकाणी निर्माण झालेली आहे वातावरणाची निर्मिती पूर्ण महाराष्ट्रात झाली आहे त्याच्यामुळे जो समतोल राखायचा आहे त्या पद्धतीने या सगळ्या अधिकारी बांधवांनी एकत्रित येऊन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला खरं म्हणजे मी त्यांचं मनापासून अभिनंदन यांच्यासाठी करतो की मला या पाचोरा भडगाव तालुक्याला कधीही डाग लागला नाही परंतु दुर्दैवाने काहींनी तो डाग लावण्याचा प्रयत्न केला की आमच्या शेतकरी बांधवांचं आम्ही अधिकारी असतील किंवा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून अथक प्रयत्न करून प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता काही अनुदान आपण या ठिकाणी आणलं आणि थोड्याशा सा याच्यासाठी आपल्याला तो कुठेतरी डाग लागला परंतु मी मनापासून तहसीलदार बनसोटे साहेबांचं अभिनंदन करेन त्यांना धन्यवाद देईन की त्यांना थोडस लक्षात आल्याबरोबर त्यांनी त्याचा उलगडा केला आणि संबंधितावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी कारवाई चालू केली मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन एखादं बऱ्याच वेळा असं होतं की त्याला कसं दाबता येईल पुन्हा तहसीलदार त्याच्यात कसे एकत्रित येऊन त्याला वेगळं रूप देता येईल कारण काही घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या परंतु आज सुदैवाने लक्षात आल्याबरोबर त्याला कुठेतरी साथ देण्याचं काम आदरणीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी केलं त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत म्हणजे इथे जर का तुम्ही पाहिलं तर तहसीलला तहसीलदार असोत किंवा प्रांत साहेब असोत हे सगळी म्हणजे ती काटेरी मुकुटच आहे ही खुर्ची म्हणजे काटेरी सीट आहे इतका तो साधा सोपा विषय नाही आणि त्याच्या तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे पक्ष असतात अनेक प्रकारचे लोकप्रतिनिधी असतात कोणी आजी आहे कोणी माझी आहे प्रत्येकाचं प्रेशर या ठिकाणी असतं पण कोणाचंही प्रेशर आलं तरी एक न्यायाची भूमिका डोळ्यासमोर ठेऊन जो कोणी पीडित असेल त्याला न्याय देण्याची भूमिका मला वाटतं दोघे अधिकारी आमचे या ठिकाणी करतायत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आज एक सुंदर दालन या ठिकाणी तयार झालेलं आहे येणाऱ्या काळात सुद्धा आता पोलीस स्टेशन आपल्याला काही दिवसामध्ये बाहेर जाईल आणि म्हणून एक चांगला परिसर इथे फक्त महसूल जर का सोडलं तर मला वाटतं दुसरा कुठलाही परिसर राहणार नाही कारण आपण उपजिल्हा रुग्णालयाची निर्मिती येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय होणार आहे त्याच्यामुळे ग्रामीण रुग्णालय पण इथून निघेल आणि पूर्ण परिसर हा आमच्या तालुक्यातल्या येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला हा सुसज्ज असा परिसर या ठिकाणी तयार होणार आहे त्याच्यामुळे दंत साहेबांनी सांगितलं की माझं दालन दालनाचं दा, दालना काय तुम्ही चिंता करू नका दालनच नाही तुमच्या प्रांत ऑफिसचं एक मोठी इमारत आपण त्या ठिकाणी उभी करू आणि तुम्हाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीने जनतेला न्याय देता येईल अशा पद्धतीचं सुसज्ज असं वातावरण त्या ठिकाणी करू मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मान्य तहसीलदार साहेबांच्या या दालनाला शुभेच्छा देत असताना या सुंदर अशा दालनात आमच्या गोरगरिबांच्या पीडितांच्या सगळ्या गरजांना समस्यांना तहसीलदार साहेबांकडून न्याय मिळेल अशी एक जास्त अपेक्षा माझा विनंती या निमित्तानं करतो पुन्हा एकदा तहसीलदार साहेबांना या नवीन दाललाच्या शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज